9 दिवसाचे 9 कलर पूर्ण आहेत, कोणाला हवे असेल.
कपडे खूप सुंदर मॅम.
स्पेशली माझ्याकडे नवरात्रीच्या 9 रंगामध्ये साड्या अवेलेबल.
या कॉटन पैठणीमध्ये तुम्हाला सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सचा पदर नेसलेली साडी आहे, मसराय कॉटन.
अच्छा
ह्याच्यात तुम्हाला एक 12 रंग मिळतील.
आपण ठुशी म्हणतो.
अच्छा, ठुशी 1200 रुपयाला आहे ना.
हां, 1200. सो एक सिंगल 700 ते 800 पर्यंत येतं.
रोजी स्टोन्स म्हणतात, हे नॅचरली असेच मिळतात.
आणि सगळे हेल्दी आहेत, गुळामध्ये बनलेले लाडू आहेत.
आणि आता नवरात्र येणार आहे तर त्याच्यासाठी नवरात्री कलेक्शन माझ्याकडे आले.
ह्या मण्यांच्या ट्रॅडिशनल वस्तू आहेत.
तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना ठाण्यामध्ये आलेलो आहे. ठाण्यामध्ये समारोह बँक्वेट म्हणजे CKP hall इकडे आहे ना. तर इकडे CKP हॉलमध्ये आहे ना क्रिस्टल लाईफस्टाईल शॉपिंग एक्झिबिशन सुरू आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना 12, 13, 14 सप्टेंबर असं 3 दिवसासाठी हे एक्झिबिशन इकडे भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर ठाणे वेस्टला आल्याच्या नंतर आहे ना, हे बघा या बाजूला आहे ना इकडे हे NKT college आहे आणि या NKT कॉलेजच्या बाजूला समारोह बँक्वेट CKP hall आहे आणि या CKP हॉलमध्ये नवरात्री स्पेशल लाईफस्टाईल भव्य खरेदी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे 12, 13, 14 सप्टेंबर शुक्रवार ते रविवार सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला इकडे नवरात्री स्पेशल काय काय बघायला मिळतंय ते. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. त्यानंतर आता आहे ना आपण रूप पैठणी सिल्क या स्टॉलवरती आलोय. यांच्याकडेच ना आपल्याला पैठणीपासून खणापासून बनवलेले खूप सारे प्रोडक्ट आपल्याला इकडे बघायला मिळतात. तर नमस्कार मॅडम, काय काय आपल्याकडे आता स्पेशल नवरात्री स्पेशल पण आणि अजून पैठणीमध्ये पण आपल्याकडे काय काय आहे?
नमस्कार. नवरात्रीमध्ये आपण आणलं आता पैठणीसाठी बॅकड्रॉप आणलाय. पैठणीमध्ये नवीन आहे हा आपला लॉन्च.
अच्छा, हां,
पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, वॉश केल्यानंतर जात नाही. वॉशेबल आयटम्स असतात आपल्याकडे, खणाचे, पैठणीचे सगळे.
खूप सुंदर. म्हणजे आता घट वगैरे बसवतात तिथे हे बॅकड्रॉपला वापरू शकतो.
त्यानंतर हो, बॅकड्रॉपला वापरू शकता.
खूप मस्त लुक बघायला मिळेल.
याच्यासोबत तुम्हाला असे 9 प्रकारचे देवी वस्त्र आहेत आपल्याकडे, वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये आहेत.
अच्छा,
हे पैठणीमध्ये आहेत.
खूप सुंदर. म्हणजे 9 दिवसाचे 9 कपडे, खूप सुंदर मॅम.
हो, 9 दिवसाचे 9 कलर पूर्ण आहेत, कोणाला हवे असेल तर.
आणि ह्याची कशी किंमत आहे?
हे जे आहेत ना, हे आपले सगळे 450च्या रेंजमध्ये आहेत, 450 पासून सुरुवात आहे.
हां,
त्याप्रमाणे खणामध्ये पण आहे, ज्यांना खणामध्ये हवे त्यांना खणासाठी आहे.
अच्छा, खणामध्ये पण तेच आहेत वेगवेगळे कलर.
हो, खणामध्ये पण आहेत. खणामध्ये पण आपल्याकडे असे बॅकड्रॉप आहे.
खूप मस्त.
त्यानंतर 3D मध्ये बॅकड्रॉप आहे. 3D मध्ये, हा 3D मध्ये, 3D मध्ये हा तुळजाभवानीचा आहे, हा रेणुका मातेचा आहे असा.
अच्छा, 3D मध्ये बॅकड्रॉप आहे ना, खूप सुंदर आहे बघा. अच्छा, खूप मस्त आहे.
त्याचप्रमाणे हा एक आहे आपल्याकडे, अंबामाईचं नैवेद्यासाठी केळीचं पान हा नवीन प्रकार आहे.
हां हां, ही पण वॉशेबल आहेत ना मॅम?
वॉशेबल आहे. आपल्याकडे सगळे आयटम वॉशेबल असतात. असे चौरंग आसन आहे, लोड आहे, समई आसन आहे, विड्याचं पान आहे, हे पण वॉशेबल आहे.
खूप सुंदर. आणि हे काय मॅम?
त्याचप्रमाणे लोटस हे आपल्याकडे 350 पासून सुरुवात आहे.
अच्छा,
टोप्या आहेत, त्याचप्रमाणे असं पोथी कवर आहे, असे आंब्याची पानं पण आहेत आपल्याकडे फॅब्रिकमधली.
हां, खूप सुंदर.
हा नवीन आयटम आहे नवरीसाठी स्पेशल वेडिंग कलेक्शन आहे आपलं.
अच्छा, हे पैठणीमध्ये आहे ना?
हां, पैठणीमध्ये आहे, हिलमध्ये आहे. आपल्याकडे सायझेस आहेत त्याच्यामध्ये. आपल्याकडे साड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, प्युअर माहेश्वरी सिल्क आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे एम्ब्रॉयडरीमध्ये पैठणी आहे, कलांजली जी की आपला रनिंग आयटम आहे हे पण आहे. बनारसी आहे आपल्याकडे, कतानमध्ये शालू टाईप आहे प्युअर कतानमध्ये.
खूप सुंदर.
नंतर डिझाईन
आणि मॅडम साड्यांमध्ये आपल्याकडे रेंज कितीपासून सुरू होते?
आपल्याकडे रेंज सगळी 1200-1300च्या वरच आहे.
अच्छा,
लो क्वालिटी आपल्याकडे नाही.
हां, खूप.
आणि त्याचप्रमाणे असं डिझायनर आहे, हा आता सध्या ट्रेंडिंगमधला स्पेस सिल्कवाला आयटम आहे. नंतर असा आहे सदासुहागनवाला, ह्या सगळ्या बनारसीमध्ये आहे. माझा नंबर आहे 9769371191.
त्यानंतर आता आपण आहे ना सिल्क कल्चर बाय सुनीता या स्टॉलवरती आलो आणि मॅडमकडे ना साड्यांचं खूप सारं कलेक्शन बघायला मिळतं आणि यांच्याकडे स्पेशालिटी म्हणजे नवरात्रीच्या 9 रंगाच्या साड्या इकडे आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव सुनीता श्रीराम धामणकर. माझं सिल्क कल्चर बाय सुनीता ह्या नावाने माझा ब्रँड आहे साड्यांचा. स्पेशली माझ्याकडे नवरात्रीच्या 9 रंगामध्ये साड्या अवेलेबल आहेत. इरकल कॉटन, कॉटन इरकलमध्ये आणि रॉ मँगो सिल्कमध्ये. आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे म्हैसूर सिल्क आहे, इरकल आहे सिल्कमध्ये. नंतर ही म्हैसूर सिल्कमध्ये आहे, ही सेमी पैठणी, ही नारायणपेठ प्युअर सिल्कमध्ये, ही माझ्याकडे 4000ला आहे.
हां, अच्छा, खूप सुंदर मॅम.
आणि ही पैठणी,
आणि प्रत्येक साडीमध्ये मॅम कलर मिळतील आपल्याकडे?
हो हो हो, प्रत्येक साडीमध्ये 7-8 कलर आहेत. आणि
आणि अप्रॉक्स आपल्याकडे रेंज कितीपासून सुरू आहे साड्यांची?
माझ्याकडे अगदी 800पासूनची साडी आहे, 12-13 हजारापर्यंतच्या साड्या आहेत.
हो,
कॉटन इरकल आहे, जी चांगल्यातली चांगली क्वालिटी आहे, 1500 रुपयाला,
अच्छा, खूप रिझनेबल रेट पण आहेत आपल्याकडे.
एकदम रिझनेबल रेट आहे. दुसरी ही रॉ मँगो सिल्क आहे.
हां, रॉ मँगो सिल्क पण आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, खूप जणांची मागणी असते.
हो, हिची प्राईज आहे 2300.
अच्छा,
सेमी कांचीपुरम आहे ही, ही 2400. कडे मशरू सिल्क, ऑर्गन्झा ह्या पण प्रकारच्या साड्या आहेत. ही कटवर्कमध्ये आहे, टसर सिल्क, आणि ह्याची प्राईज आहे 7200. असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ह्याला, कोरा ऑर्गन्झा विथ एम्ब्रॉयडरी आणि ब्लाऊज पीस पण आहे ह्यामध्ये.
म्हणजे एकदम सिलेक्टिव्ह साड्या आपल्याकडे ठेवलेल्या आहेत.
हो हो,
खूप सुंदर मॅम.
ह्याची प्राईज आहे 8470.
खूप मस्त आणि कलर पण एकदम युनिक आहे.
हो, एकदम पेस्टल कलर आहेत सगळे. ही आहे लोटसमध्ये, लोटस प्रिंट आहे त्याच्यावर सगळी ऑल ओव्हर बुट्टी म्हणजे लोटसमध्ये. ही आहे चंदेरी आणि प्युअर सिल्कमध्ये. हां, चंदेरी ती.
अच्छा, प्युअर सिल्क आहे ना.
ह्या इरकल आहेत प्युअर सिल्कमधल्या.
इरकलमध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे.
ही इक्कत इरकल आहे. माझ्याकडे गिच्चा सिल्क जे भागलपूरमध्ये बनतं ती पण आहे. त्याच्यात भरपूर आहेत फ्लॉवरी.
एकदम प्युअर रॉ सिल्क आहे ना मॅम?
हो, प्युअर गिच्चा सिल्क आहे.
घिचा सिल्क आहे. खूप
हां, ही साधारण ह्याची रेंज जाते 3700. तर अशा माझ्याकडे भरपूर प्रकारच्या भरपूर व्हरायटीवाल्या साड्या आहेत. त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर हे तुम्ही बघून तसं कॉन्टॅक्ट.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे सिलाई स्टोरी. माझं नाव आहे प्रतिमा. मी आणि माझी बहीण मिळून आज आलेलो आहोत इकडे. आमच्याकडे तुम्हाला विविध प्रकारच्या साड्या बघायला मिळतील, हँडलूम आणि फॅन्सी. मोस्टली सगळे हँडलूम आहेत. स्टार्टिंग रेंज राहील 1200. ही आहे 1200ची साडी. ही पॉवरलूम महेश्वरी आहे चेक्समध्ये.
खूप सुंदर. आणि मॅडम, कलर वगैरे मिळतील आपल्याला?
हो, सगळ्यांमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आहेत आमच्याकडे.
सुंदर,
आमच्याकडे तुम्हाला इरकलमध्ये बघायला मिळतील. या आहेत स्मॉल चेक्स इरकल, या आहेत मोठ्या चेक्स इरकल. आता फेस्टिव्ह कलेक्शनमध्ये आणि नवरात्रीसाठी 9 रंग आहेत सगळ्यांमध्ये. नंतर या विस्कोस इरकल आहेत.
खूप सुंदर.
या सगळ्या हँडलूम साड्या आहेत. त्याच्या या आहेत 2500च्या, या आहेत 4000च्या आणि या आहेत 3500च्या.
इरकलची काय रेंज आहे मॅम? आणि
नंतर ह्या कॉटन गडवालमध्ये आहेत, ह्याची 1800 रेंज राहील. या pure handloom cotton silk Maheshwari आहेत, ह्याची रेंज आहे 4500. या थोड्या सेमी पैठणीमध्ये आहेत, ह्याची 2000 राहील रेंज.
हां,
या आहेत pure handloom cotton silk Chanderi, ह्याची पण 4500 रेंज आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे इथे पण आहेत बांधणीमध्ये आहेत. हे बांधणीमध्ये सेमी गज्जीमध्ये कम्प्युटर एम्ब्रॉयडरी केलेलं वर्क आहे. ह्याच्यात पण आमच्याकडे 7-8 रंग मिळतील आणि ह्याची रेंज आहे 3000. ह्याची 4,500 रेंज आहे. हे या पण प्युअर हँडलूम आहेत साड्या. ह्याच्यात पण तुम्हाला सगळे धूपछाव कलर्स बघायला मिळतील त्याच्या.
आणि वेगवेगळ्या डिझाईन पण आहेत ना मॅम त्यात?
हो, आणि या आहेत कॉटन पैठणी. या कॉटन पैठणीमध्ये तुम्हाला सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सचा पदर बघायला मिळेल.
अच्छा,
ह्याची रेंज आहे 10,500.
खूप सुंदर, खूप युनिक कलेक्शन आहे मॅम.
हे थोडं वेगळं आहे, गोटापट्टी बांधणीमध्ये प्युअर गज्जीमध्ये आहे. ही साडी सध्या लास्ट पीस असल्यामुळे डिस्काउंटमध्ये आहे, 5000ला होईल. या प्युअर गज्जी सिल्कमध्ये आहेत, लगडी पट्टामध्ये. ह्याची 4000 रेंज आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतील. या पण जामदनी साडी आहेत ऑर्गॅन्झा, ह्याच्यात एक 10 रंग आहेत. ह्याची रेंज आहे 4000. त्याच्यानंतर आमच्याकडे मी नेसलेली त्याच्यात मसराय कॉटनमध्ये पण आहेत, एकदम बजेट फ्रेंडली आणि कम्फर्टेबल. 1500 रेंजमध्ये पण 10-12 कलर आहेत. आमच्याकडे हे खणाचे ब्लाऊज आहेत, 1 मीटर ब्लाऊज 250 रुपयाला.
अच्छा, 250ला आहे का मॅम एक?
हां, 250 फ्लॅट, 1 मीटर आहे.
250 रुपये.
ही जी नेसलेली साडी आहे मसराय कॉटन, ह्याच्यात तुम्हाला एक 12 रंग मिळतील. सगळे नवरात्रीसाठी कलर्स अवेलेबल आहेत.
खूप सुंदर. आणि याची काय प्राइस आहे मॅम?
त्याच्यानंतर ह्याची 1500 आहे. एकदम बजेट फ्रेंडली आणि कम्फर्टेबल साडी आहे. तुम्ही डेली वेअरसाठी फुल डे यूज करू शकता, काही नाही आहे, लाईट वेट आहे एकदम.
खूप मस्त.
नंतर या जामदनीमध्ये कॉटन सिल्क कॉटनमध्ये आहेत, ह्याच्यात पण एक 7-8 रंग आहेत. आणि आता नवरात्र येते, दुर्गापूजाला लोकांना व्हाईट आणि रेडचं कॉम्बिनेशन हवं असतं, तर ह्याच्यात आमच्याकडे व्हाईट आणि रेडमध्ये पण एकदम भरपूर ऑप्शन्स आलेले आहेत. या सगळ्या प्युअर कतान चंदेरी आहेत हँडलूममध्ये 14,000 to 15,000च्या रेंजमध्ये. काहीमध्ये सिंगल नाळ, काहीमध्ये डबल नाळ बॉर्डर आहे. तुम्हाला एकदम क्लासिक लुक देतील, एकदम एलिगंट. आणि चंदेरी म्हणजे एकदम लाईट वेट असतात, फुल डे कॅरी करायला कुठच्याही फंक्शनला सोप्या असतात. वयस्कर बायका पण यांना नेसू शकतात, कारण का वजनाला एकदम हलक्या साड्या असतात ते. ह्याच्याकडे पण आमच्याकडे एकदम युनिक कलर ऑप्शन्स आहेत. तुम्ही आम्हाला आज, उद्या आणि परवा म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे आणि संडेला सकाळी 11 ते 9 वाजेपर्यंत CKP hall समारोह बँक्वेट्स ठाण्याला, मुंबईमध्ये व्हिजिट देऊ शकता किंवा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर पण ऑर्डर देऊ शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9082727517.
त्यानंतर आहे ना आता आपण ह्या ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलो आहे आणि इकडे खूप सारी आहे ना महाराष्ट्रीयन ज्वेलरी आपल्याला बघायला मिळते. तर मॅडमशी आपण थोडंसं बोलूया आणि माहिती घेऊया. नमस्कार मॅडम.
हां, नमस्कार. माझं नाव आहे प्राजक्ता मिहीर पालशेतकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे प्राज क्रिएशन. माझ्याकडे तुम्हाला जी ज्वेलरी दिसते ना, ती थोडीशी डिफरंट टाईपची आहे. लाईक अँटिकमध्ये पण आहे, कुंदनमध्ये पण आहे, थोडेसे हेवी सेट्स आहेत आणि थोडेसे असे ट्रेडिशनल पण आहेत. त्याच्यामध्ये आता सध्या नवरात्री आलेली आहे, तर लोकांना नवरात्रीविषयीचे त्या टाईपचं थोडंसं कलेक्शन लागतं. सो हे असे थोडेसे आपले म्हणतात ना चंद्रकोर हार म्हणा किंवा ह्याच्यामध्ये हा एक आहे आमचा, ह्याला अँटिक चंदनहार म्हणतात, जो महाराष्ट्रीयन ही ज्वेलरी आहे, जो आपला ट्रेडिशनल चंदनहार असतो त्याला थोडा आम्ही अँटिक लुक दिलेला आहे.
खूप सुंदर.
तसेच आमचे हे कुंदनमध्ये पण आहेत. हा एक आहे जो लक्ष्मीचा सेट आहे, पुतळी हार म्हणतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये आमच्याकडे असं हे बरंचसं कलेक्शन आहे. कुंदन डिफरंट डिफरंट टाईपचं माळा आहेत अँटिकमध्ये, बँगल्स आहेत.
आणि मॅम ह्यांची रेंज कितीपासून स्टार्ट होते आपल्याकडे नेकलेसमध्ये?
हां, ह्यांची रेंज आहे ती ऑलमोस्ट 1000पासनं स्टार्ट होते. 1000 टू माझ्याकडे अगदी 5 ते 7 हजारापर्यंत आहे.
अच्छा, हा 800चा आहे.
हां, हा 800चा आहे.
खूप सुंदर. आणि हा कोणता आहे मॅम?
ह्याला आपण ठुशी म्हणतो.
अच्छा, ठुशी 1200 रुपयाला आहे ना?
हां, 1200 रुपये.
खूप रिझनेबल रेट्स आहेत.
येस, रिझनेबल रेट आहेत.
आणि बँगल्समध्ये आपल्याकडे कशी रेंज आहे मॅम?
हो. हां, बँगल्समध्ये पण माझ्याकडे तुम्ही जर दोन पेअर घेतली तर तुम्हाला 1500पर्यंत पडेल आणि एक हवं असेल तर आम्ही एक सिंगल पण देतो. सो एक सिंगल 700 ते 800पर्यंत येतं त्या रेंजच्या हिशोबाने.
खूप सुंदर. बँगल्समध्ये पण खूप मस्त मस्त डिझाईन आहेत तुमच्या.
हो, वेगवेगळे आहेत. आणि तुम्ही बघाल तर थोडंसं ह्याचं अगदी जे काम केलं आहे ना, ते एकदम कोरीव काम आहे, असं वेगळ्या ह्याचं. ॲक्च्युली आम्ही ज्वेलर्स आहोत, आमचं शॉप आहे चर्नी रोडला, मुकुंद आत्माराम पालशेतकर अँड सन्स.
अच्छा.
त्यामुळे हे सगळी जे आहे आमची ज्वेलरी ती हँडमेड आहे आणि आमचे स्वतःचे कारागीर आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला फिनिशिंगमध्ये एकदम तुम्ही निश्चिंत राहा की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि क्वालिटी वाईज अगदी डोळे झाकून घ्या, काहीच हे नाही. झुमके आहेत, हे साधारण 1200पर्यंत आहेत आणि तसेच लहान तुम्ही बघाल तर 400, 500, 600पर्यंत. कुंदनच्या रिंग्स आहेत आमच्याकडे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820892100.
नमस्कार, माझ्या ब्रँडचे नाव आहे कोरिव the block print. इथे आम्ही तुम्हाला लाईव्ह एक्सपिरियन्स देणार आहोत ब्लॉक प्रिंटचा. हे असे जे वुडनचे ब्लॉक प्रिंट्स आहेत ते आपले पारंपरिक हाताने बनवलेले आहेत. हे कार्विंग आपण पूर्ण करतो, आपण स्वतःचे डिझाईन्स आहेत हे. आणि कस्टमर जे येणार आपल्याकडे, आपण इथे त्यांना टोट बॅग्स ठेवल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या टोट बॅग्स आहेत. कस्टमर त्यांचे स्वतःला पाहिजे तसे डिझाईन्स त्यांना हव्या त्या कलरमध्ये डिझाईन्स करून घेतील. हे आम्ही जस्ट इथे ते सॅम्पल लावलं आहे. आता तुम्हाला आम्ही स्वतः दाखवू की आम्ही कस्टमर कसे डिझाईन करतील. ठीक आहे सर, कलर आहे ग्रीनमध्ये.
खूप मस्त. आणि हे कलर कोणते असतात ना?
हे फॅब्रिक कलर आहे, त्यामुळे हे वॉश केली तरी हे कलर कधी नाही जाणार.
फॅब्रिक कलर. खूप मस्त.
इथे असे करा, इथे इथे असे अजून एक चार ना. त्यामुळे जो पारंपरिक जो असतो ब्लॉक प्रिंटचा, त्यामुळे साड्या बघता, ड्रेसेस बघता ब्लॉक प्रिंटचे, ते आम्ही स्वतः एक्सपिरियन्स देणार आहे लाईव्ह, तुम्ही स्वतःच्या हाताने करायचं आहे. त्यामुळे तो एक युनिक एक्सपिरियन्स असणार आहे सगळ्यांसाठी. हे बघा,
हां, अशी रेडी होते ना मॅम?
येस,
खूप सुंदर.
त्याची किंमत आम्ही 200 रुपये ठेवली आहे. 200 ते 250 रुपयापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स इथे तुम्हाला करून मिळतील स्वतःच्या हाताने. आम्ही बर्थडे पार्टीज, वेडिंग इन्व्हिटेशन्स आणि तुमचं काही प्रायव्हेट फंक्शन्स असतील तर तिथे आम्ही येऊन वर्कशॉप करतो. इवन आम्ही स्कूल कॉलेजेसमध्ये लहान मुलांना, कॉलेजच्या मुलांना त्यांना लाईव्ह प्रिंटिंग आम्ही करून दाखवतो, त्यांना स्वतःचा एक्सपिरियन्स घेऊन. तुम्ही आम्हाला फक्त या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमचा इन्स्टाला प्लीज फॉलो करा आम्हाला.
नमस्कार, मी स्व आर्टिसनल ज्वेलरी हा ब्रँड स्वतःचा आहे माझा. माझं नाव श्रद्धा आहे. ब्रँडची स्पेशालिटी अशी आहे की आम्ही सगळ्या गोष्टी हँडमेड आणि हँडक्राफ्टेड बनवतो. There is no machine work. एक प्रत्येक डिझाईन इंडिव्हिज्युअल डिझाईन आहे. मी स्वतः डिझाईन करते. काही गोष्टी मी स्वतःच्या हाताने बनवते, काही मी कारीगरांकडनं बनवून घेते. पण स्पेशालिटी अशी आहे की ब्रास आणि रॉ स्टोनची ज्वेलरी आहे. एक डिझाईन एक पीस स्पेशालिटी आहे. म्हणजे तुमच्याकडे एखादी गोष्टी असली तर जगात इतर कुणाकडेच ती नाही आहे. That's the brand speciality. We work with a lot of Raw jewellery. So for example ते बघू शकता, हे बरोक पर्ल म्हणून प्रकरण आहे. हे पर्ल्स असतात, नॅचरल आहेत, असेच्या असे मिळतात, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही. जसे जितक्या वेड्यावाकड्या आकारामध्ये ते सापडतात तितक्या वेड्यावाकड्या आकारामध्ये आपण त्यांना वेगवेगळ्या सेटिंगमध्ये सेट करतो. नाव बरोक पर्ल्स आहेत, लॅब्रेडोराइट्स आहेत, त्याच्यानंतर ॲमेझॉनाईट आहे आपल्याकडे. सो ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे रॉ स्टोन्स आहेत. कुठल्याही प्रकारचं काम त्याच्यावर केलं जात नाही. जसे नॅचरलमध्ये मिळतात तसे आपण त्याला सेटिंगमध्ये बनवतो. हँडमेड असल्यामुळे आपल्याकडे काही काही गोष्टी अगदी ॲज लो ॲज 150 रुपीजपासून सुरू होतात. मॅक्सिमम म्हणजे आपल्याकडे अगदी 6, 7, 8 हजारापर्यंत सुद्धा गोष्टी जाऊ शकतात. डिपेंड करतं की कुठला स्टोन आहे आणि कसा हा जो स्टोन आहे हा सिट्रीन आणि पर्ल्स आहेत ह्याच्यामध्ये आणि हा आपल्याकडे साधारण 1600 रुपयाचा एक पीस बनतो.
एक सांगा काय.
आपल्याकडे छोट्या छोट्या हँडमेड गोष्टी ज्या सुद्धा आहेत, ज्या अगदी 400, 110पासनं सुरू होतात. सो हे ह्याला ड्रुझी स्टोन्स म्हणतात. हे नॅचरली असेच मिळतात. ह्याच्यामध्ये मग आपण सिल्वर प्लेटिंग केलेलं आहे, इलेक्ट्रोप्लेटेड गोष्टी आहेत ह्या. सो अगेन हे स्टोन अशाच आकारामध्ये मिळतात आणि आपण फक्त त्यांना सेटिंग करून वापरायला सुरुवात करतो.
खूप सुंदर.
आणि सगळ्या प्रकारची ज्वेलरी आपण बनवतो. इयरिंग्ज असतात, ब्रेसलेट्स आहेत आपल्याकडे, ह्या फिंगर रिंग्ज आहेत, नेकलेसेस आहेत, नुसते नेकलेसेस आहेत, सेट आहेत आणि काही पेंडंटसुद्धा आहेत. सो बेसिकली कस्टमायझेशन होऊ शकतं. एखाद वेळेस तुम्हाला एखादी गोष्ट बनवून घ्यायची असेल, you can definitely reach out to me आणि आपण ते कस्टमाइज करून पण देतो. एखादी गोष्ट तुम्हाला ह्याच्यातली आवडली असेल किंवा आणखीन प्रॉडक्ट्स बघायचे असतील तर आम्ही वेबसाईटवर आहोत. आमच्या स्वhandmade.in नावाच्या वेबसाईटवर तुम्ही आमचे सगळे प्रॉडक्ट्स बघू शकता. फोन नंबर आहे दिलेला, तिथे तुम्ही रीच आउट करू शकता.
माझं नाव प्राजक्ता सुतार. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्राजक्ता किचन आणि आम्ही व्हरायटी ऑफ लाडू, आमच्याकडे व्हरायटी चकली, हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, ते आम्ही करतो.
आणि लाडूमध्ये मॅडम आपल्याकडे काय काय आहे?
ठाण्यामध्ये आहे आमचं. लाडूमध्ये 11 ते 12 प्रकारचे लाडू आहेत. हिरवे मूग आहे, मेथी आहे, डिंक आहे, बेसन आहे, चुरमा आहे, तहानभूक आहे, ओट्स मखाणा आहे आणि सगळे हेल्दी आहेत.
अच्छा, खूप मस्त.
गुळामध्ये बनलेले लाडू आहेत आपले.
अच्छा, पूर्णपणे होममेड.
हां, पूर्ण होममेड. आम्ही 14 वर्षापासून ठाण्यात करतो आहे.
आणि हे कसे आहेत अच्छा, आणि हे कसे बेसन लाडू?
हे बेसन लाडू 200 रुपये पाव किलो, 9 पीस येतात पाव किलोमध्ये.
200 रुपये पाव किलो. अच्छा
हे चिवडा आहे आपला नेहमीचा पोह्याचा, हा उपवासाचा आहे.
अच्छा
हा लसूण चिवडा आहे. ही ओनियन गार्लिक आम्ही नवीन आणले आता शेव.
अच्छा, ऑनियन गार्लिक शेव 110 रुपये.
हां, म्हणजे मुलं ते चिप्स खातात त्याच्यापेक्षा ही आपली हेल्दी.
सोया स्टिक आहे, हे सगळं आहे नेहमीचंच. ही माझी मुगडाळ शेव नवीन इंट्रोड्यूस केली आहे मी आता, एक महिना झाला. नाचणी चकली आहे, मुगडाळ चकली आहे, रोस्टेड चकली आहे, भाजणी चकली आहे, भाजणी स्टिक आहे.
अच्छा,
म्हणजे चकलीमध्ये पण माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
खूप सारी व्हरायटी आहे. खूप सुंदर मॅडम. आणि हे काय खाकरा आहे का?
हां, हे भाकरी आहे, रोस्टेड भाकरी आहे, गुळ भाकरी आहे, रोस्टेड आहे, हेल्दी, शुगरवाल्यांसाठी वगैरे.
अच्छा, रोस्टेड भाकरी. अच्छा, नाच
नाचणी, बाजरी, फराळी उपवासाची, हे गुळाची.
खूप सुंदर. आणि हे कसं आहे पॅकेट मॅम? 150 रुपये गुळाची भाकरी.
हां, आणि आता म्हणजे आत्ताचे ऑफर मी ठेवले, कुठलंही शेव आणि चिवडा घेतला तर 300ला 3 आणि चकली घेतली तर 400ला 3.
ओके.
आणि आम्ही आमचं मेन आम्ही हॅम्परमध्ये काम करतो. माझी मुलगी पेस्ट्री शेफ आहे, तर आम्ही हे प्रोफेशनल चॉकलेट्स बनवतो, ते आमचे हॅम्पर्स येतील तुम्हाला कस्टमाइज करून.
आणि ह्याची किंमत किती आहे मॅम?
ह्याची 250. हे ड्रायफ्रूट आहे पूर्ण.
250 रुपये मला.
9702937585.
मी राधा, माझं ब्रँडचं नाव राधा आहे. मी रेडीमेड ब्लाऊज ठेवते आणि आता नवरात्र येणार आहे तर त्याच्यासाठी नवरात्री कलेक्शन माझ्याकडे आलेलं आहे. रेडीमेड ब्लाऊजमध्ये आपल्या इथे 800पासून स्टार्ट होते आहे. सगळे डिझायनर ब्लाऊज आहेत आपले.
अच्छा,
घागरा तुम्ही घेऊन चोली फक्त घेऊ शकता. याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत.
खूप सुंदर. म्हणजे मिरर वर्कमध्ये आहेत, वेगवेगळ्या एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहेत.
मिरर वर्कमध्ये आहे. हो, एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहे. फुल स्लीव्ज, हाफ स्लीव्ज, असे नॉटवाले फॅन्सी ब्लाऊज आपल्याकडे आलेले आहेत.
खूप सुंदर,
याच्यामध्ये जर लॉंगमध्ये पाहिजे असेल कोणाला तर लॉंगमध्ये पण आहे.
खूप सुंदर.
असा घागरा ह्याची 1200 रुपये आहे.
आणि ह्याची लॉंगवाल्याची किंमत काय मॅम? अच्छा, 1200 रुपये.
1200 रुपये. आणि आपल्या घागरा चोली पण ठेवलेली आहे त्याच्यामध्ये डिस्प्लेमध्ये.
हां, खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये ह्याच्यात फुल ब्लाऊज आणि पूर्ण हा दुपट्टा सेट येणार आहे ह्याच्यामध्ये.
ह्याच्यावरती पण ब्लाऊज मिसमॅच करून घालू शकतो आपण. खूप सुंदर. छान.
तुम्ही माझ्याकडे नॉर्मल ब्लाऊजही बघू शकता, जे कॉटनमध्ये आहेत, मल कॉटनमध्ये आहेत. जसे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, त्याचं हँडवर्क केलेलं आहे.
खूप.
मार्जिन पण आपल्या ब्लाऊजमध्ये भरपूर दिलेली आहे. ब्लाऊजमध्ये मार्जिन आहे, प्युअर कॉटन आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे.
आणि प्युअर कॉटनची रेंज काय मॅम? आपल्याकडे स्टार्टिंग रेंज कितीपासून होते ब्लाऊजमध्ये?
स्टार्टिंग माझ्याकडे रेंज 350पासून आहे कॉटन.
350पासून ब्लाऊजमध्ये व्हरायटी.
हां, प्लेन ब्लाऊज आपल्याकडे, डिझायनर ब्लाऊज सगळे मिळतील आपल्याकडे. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजमध्ये खूप सारी व्हरायटी आहे कॉटनमध्ये. तुम्ही बघू शकता इथे डिझायनर ब्रोकेट आपल्या बॉर्डर साड्यांवरती वगैरे घालता येईल.
अच्छा, पैठणीमध्ये पण आहे ना.
पैठणीमध्ये पण आहे आपल्याकडे. हो, असे पैठणीमध्ये पण आपण ठेवलेले आहेत रेडीमेड ब्लाऊज.
खूप मस्त मॅम,
ह्याच्यामध्ये बघा, असे नेटवाले वगैरे असे पण आपल्याकडे ब्लाऊज आहे. डिझायनर जे आपल्या साडीवरती आपण घालू शकतो असे.
खूप सुंदर.
<clears throat> हॉल्टर नेक असं जसं आता चाललेलं आहे, फॅन्सी मुलींना वगैरे, कॉलेज मुलींना आवडेल असं आपल्याकडे कलेक्शन आहे. जर माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल, बघायचं असेल किंवा मला ऑर्डर करायचं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8779423449. आणि आता मी ठाणा इथे आहे या CKP हॉलमध्ये, तर तुम्ही नक्की व्हिजिट करायला या. 3 दिवस आहे आमचं एक्झिबिशन.
नमस्कार, मी वृषाली राईलकर. माझा ब्रँड आहे कलावृष.
आणि ह्या सगळ्या वस्तू मी क्राफ्ट आर्टिस्ट आहे. या सगळ्या वस्तू मी घरी हाताने बनवलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये पेपर क्लिप्स आहेत. आमच्याकडे वस्तू 50 रुपयाला जोडीपासनं सुरुवात आहे.
अच्छा.
आत्ता नवरात्रीसाठी मुलींना स्पेशली कुमारिकांचं देण्यासाठी ह्या वस्तू खूप सुंदर आहेत.
हां
ह्या हेअर क्लिप्स आहेत. हेअर क्लिप्सना हँगिंग्ज आहेत.
हां, हेअर क्लिप पण खूप एकदम युनिक आहेत.
हो, एकदम युनिक. ह्या तुम्हाला मार्केटमध्ये अशा नाहीच दिसणार.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि ह्या कितीला आहेत?
हो, ह्या 175ला आहेत आणि ह्या 125ला आहेत.
ओके. हां, 125 ना फक्त.
हो.
खूप मस्त.
प्लस माझ्याकडे बॅक चार्म्स आहेत 100 रुपयाला. 100 रुपयांपासून बॅक चार्म्सची सुरुवात आहे. या बॅग्सना आपण लावू शकतो. प्लस हे आहेत मोबाईल चार्म्स आहेत,
अच्छा, हे कितीला आहेत मोबाईल चॅम्प्स?
हे 200ला आहेत आणि ह्या 3 लड्यांचे जे मोबाईल चार्म्स आहेत ते 300ला आहेत, तर ते 400ला आहेत.
200ला आहेत. ओके, 400.
येस. आणि टिश्यू होल्डर आहेत.
हे
टिश्यू होल्डर्समध्ये टिश्यू पेपरचा डिस्पेन्सर मी दिलेला आहे.
अच्छा, खूप मस्त.
हां, म्हणजे हे ह्याच्यातनं आपण काढायचं आहे तर ते निघतात. प्लस हे मोबाईल, हे 800 रुपयाला टिश्यू पेपरच्या बॉक्स सकट, हे 800ला आहे.
आणि हे कितीला आहे मॅम टिश्यू होल्डर? अच्छा, सकट. खूप मस्त.
हे पण सगळं मी हँडक्राफ्ट केलेलं आहे. हे मोबाईल स्टँड्स आहेत. हे क्रॉक्स, हे जे आहेत हे क्रॉक्सचे चार्म्स लावलेले आहेत.
अच्छा, क्रॉक्सचे चॅम्प्स पण आहे.
हां, हे क्रॉक्सना वगैरे आपण लावू शकतो, लहान मुलांच्या झब्ब्यांना लावू शकतो.
खूप मस्त मॅम.
हां, प्लस हे आहेत हे मोबाईल स्टँड्स आहेत. इथे बघा, मी इथे माझा मोबाईल ठेवला आहे.
मोबाईल होल्डर
याला इथे गॅप आहे, इथे जी कॅव्हिटी आहे त्यातनं आपण चार्जिंगची वायर लावू शकतो.
चार्जिंगला वगैरे लावू शकतो. खूप मस्त,
हां, ह्या मण्यांच्या ट्रॅडिशनल वस्तू आहेत, जसं महिरपी, ताटाभोवतीची रांगोळी किंवा दिव्यांचा स्टँड, ओवाळण्याची सुपारी, छोटी पावलं शुभ लाभाची, आणि हा कंदील, हा गाडीत आपण हँग करू शकतो, घरामध्ये सुद्धा दिवाळीच्या वेळेला सगळं डेकोरेशन म्हणून ठेवू शकतो.
खूप मस्त, खूप मस्त,
येस. प्लस माझ्याकडे डिझायनर पेनं पण आहेत, कोणालाही गिफ्ट द्यायला वगैरे छान वाटतात. लहान मुलांनाच असं नाही, मुलींना.
खूप मस्त.
हे आहेत, हे आहेत.
खूप मस्त. आणि हे कितीला आहेत मॅम पेन?
या 275ला आहेत.
275ला आहे.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9320431734.
तर काही तुम्ही बघितलं, आज आपण हे lifestyle shopping exhibition संपूर्ण एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.